तर मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहे व्हिडिओ एडिटिंगसाठी, तो बघूया आपण. तर मित्रांनो, आपण फायनली पोचलो आहे ऑफिसला.
हॅलो, कधी आला?
आत्ता एवढ्यात थोड्या वेळात.
बस ना.
तेच ना.
काय म्हणतो बाकी?
बाकी एकदम मजेत.
मजेत ना? अरे तेच आता झालं लग्न, आता कामं चालूच सगळे, मग ते काढावं लागतील ना पटपट पटपट.
हां, बरोबर आहे.
डेटा कॉपी पण चालू आहे, सगळंच आहे.
हां.
परत उद्यापासून आता कामं चालू होणार आहेत बाकीचे पण.
अरे वा, मग आता तर विशेष नाही, टाईमच नाही भेटणार ना.
आता टाइमच नाही भेटत. काम प्लस झाला, लग्न लग्न करता करता झालं लग्न काय रे.
झाला, आता काय टेन्शन नाही.
हम्म. बाकी
एकदम मजेत.
कसा झाला प्रोग्राम आमचा?
एकदम भारी झाला.
एंट्री मस्त होती ना?
एंट्री भारी होती, फक्त तुम्ही मध्ये थोडंसं विसरले तू.
ठीक आहे आता, अरे होतं एवढं तेवढं चालतं, आता काय करणार.
काय नाही, होतच थोडंफार. हां, प्रॅक्टिस नव्हती.
हम्म, प्रॅक्टिस. अरे टाइम पण नव्हता ना रे तेवढा पाहिजे तेवढा.
हां,
तुला माहिती आहे आता रश कसा चालू होता.
बरोबर आहे.
सगळं ते प्री वेडिंग पण, परत ते पण, प्लस कामं पण चालू, ते सगळं करता करता मग वेळ होऊन गेला त्या सगळ्या गोष्टींना.
ऑर्डर, काम. हां,
पण स्टील ठीक आहे, जे एक्सपेक्टेड होतं ते चांगलं झालं आपल्याकडे.
बरोबर आहे.
आणि नशिबावर टायमावर तो लाईट मिळाला म्हणून ती शॅडो एकदम परफेक्ट बसली.
हां, फायनली सॉंग एडिट झालेलं आहे आणि लवकरात लवकरच तुम्हाला ते सॉंग मराठी तुमच्या भेटीला लवकर लवकर येईल. तर सगळ्यांनी Kunal Patil Nashikr या चॅनलला सबस्क्राईब करा. ते सॉंग तुम्हाला नक्कीच आवडेल.